नमस्कार युट्यूब फॅमिली, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सगळेजण? I hope सगळेच ठीक असाल. तर मी आज काहीतरी म्हणजे असं जे आपले उरलेलं जे असतं भा पोळी वगैरे, तर त्यापासून काहीतरी बनवून दाखवते तुम्हाला. म्हणजे हे यामुळे की ना आपण कसं पोळ्या वगैरे उरल्या तर फेकून देतो, तर तसं नाही करायला पाहिजे. कारण की त्याच पोळ्यांसाठी म्हणजे त्याच जेवणासाठी कोणी कोणी इतकं तरसतं आणि त्यांना भेटत नाही ते, आणि आपल्याला मिळतंय तर आपण फेकून देतो. त्यामुळे ते फेकायला कधीच नाही पाहिजे. आणि विशेष म्हणजे मी कधीच असं करत नाही. जर पोळ्या भाजी जर पोळ्या जर उरल्या तर मी त्याचे तुम्हाला करून दाखवते, कुटके करते. आणि जर समजा भाजी उरली तर त्याचे मस्त छान छान असे धपाटे करते, खूप छान लागतात. तर बघूया, चला आता दाखवते मी तुम्हाला. चल तर तुम्ही बघू शकता हे आपल्या उरलेल्या शिळ्या पोळ्या आहे, त्यापासून आपण कुटके करूया. तर तुम्ही बघू शकता मी हे मिक्सरला फिरून घेतलेले, म्हणजे थोडेस बारीक करून घेतलेले आणि जास्त प्रमाणात पण नाही बारीक केलेले, थोडस जाडच ठेवलेले, कारण की खूप छान लागतात ते चवीला. तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे करून घेतलं. चला तर आपण रेसिपी बनवूया. तर तुम्ही बघू शकता मी कांदा दोन बारीक मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आणि ते आपण परतून घेऊया. तसंच त्यासाठी लागणारं साहित्य मिरची, हिरवी मिरची सात पाच सहा मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. आणखी त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे शेंगदाणे पण, त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे पण ऍड करायचे. कांदा परतायला टाकलेला आहे मी, तो असा थोडासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया आपण त्याला. आणि हे मेन म्हणजे खायला खरंच खूप छान लागते, एकदम असं चविष्ट पदार्थ बनतो. आणि आम्हाला तर पोळी नाही आवडत जास्त, पोळ्यांपेक्षा हीच रेसिपी जास्त आवडते. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. आणि कोणी कोणी म्हणजे अं गोड पण करतात. हे जे आहे ना आमच्याकडे तिखट कुटके म्हणतात त्याला, तर त्याला गोड पण करतात, पण आम्हाला गोड नाही आवडत, त्यामुळे मी तिखटच करते. आणि कशी झाली रेसिपी ते पण नक्की कळवा. तसेच आपले वेगवेगळे व्हिडिओ ब्लॉग्स असतात, तर सगळ्यांनी नक्की बघत जा, खूप छान असतात. व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की लाईक कमेंट करत जा. मी तोपर्यंत हे जे आपले बारीक केलेले कुटके त्यामुळे थोडस पाण्याचा शिंपडा मारून घेते, कारण की छान लागतात ते, अशी जास्त कोरडे कोरडे नाही होत.
असे पण करू शकता तुम्ही डायरेक्ट, पण मला ते जास्त कोरडे नाही आवडत, त्यामुळे मी ते पोह्यां टाईप त्याच्यावर पाण्याचा शिंपडा मारून घेते. आणि मीठ आपल्याला याच्यातच ऍड करायचंय. मीठ पण आपण याच्यातच टाकणार आहोत. याच्यामध्ये आपण शेंगदाणे ते टाकलेले परतून घेण्यासाठी हळद ऍड केली मी आणखी. हे चांगलं परतलेलं आहे. चला तर याच्यामध्ये मी मीठ वगैरे सगळं ऍड करून घेतलेलं आहे. हे यामध्ये ऍड करूया सगळं. बघू शकता तुम्ही. पूर्ण असं मिक्स करून, म्हणजे सेम पोह्या टाईपच आहे, काही वेगळं नाही. आणि तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर पण ऍड करू शकता. माझ्या मुलांना कोथिंबीर कढीपत्ता आवडत नाही, त्यामुळे मी नाही टाकली याच्यामध्ये. एकदम याला कमी एक बारीक गॅस करून साधारणतः पाच मिनिटं आपण झाकून ठेवूया. चला तर बघूया, पाच मिनिटं झालेले आपले. आपण पुन्हा एकदा खूप छान झालेले, खाली चिकटलेले पण नाही, काहीच नाही. पुन्हा पाच मिनिटासाठी आपण परतून घेऊया. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणखी दोन मिनिटं मी फुल गॅस करून आणि परतून घेते. झालेले ते पण आणखी दोन मिनिटं. बघू शकता तुम्ही किती छान असं मस्त. तर बघू शकता झालेले आपले कुटके. हे बघा, खूप छान असे बघा तुम्ही किती मस्त. नक्की ट्राय करून बघा. प्लीज कधीच उरलेलं अन्न फेकत जाऊ नका, कारण की त्याच अन्नासाठी कोणी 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 खरंच म्हणजे खूप असं काय म्हणतात तरसतात जेवणासाठी.
बघा तुम्ही किती मस्त असे छान झाले. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट मध्ये कळवा आणि सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा. जर व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर आपण हे तुमच्या भाऊजींना देऊन देऊया. बघा
वाव, कुटक्यांचे पोहे. चला तर सगळ्यांनी या खायला कुटक्यांचे पोहे.
कसे झाले सांगा ना, ट्राय करा ना. आणि आमच्या घरी खरंच खूप आवडतात सगळ्यांना. कसे
वाव, खूप छान, खूप सुंदर, पोह्यांपेक्षाही छान लागणारे.
<laughs> आणि काही त्रास न होणार, कारण की पोह्यांमुळे तरी ऍसिडिटी होते, कोणाकोणाला त्रास होतो, तर याच्यामुळे काहीच त्रास होत नाही. कसे झाले नक्की कळवा.
खूप छान झाले. आणि तुम्ही पण कळवा आम्हाला कमेंटमध्ये की तुम्ही ह्या पोळ्यांपासून काय काय बनवतात आणि
काय काय बनवतात आणखी, आणि कोणी कोणी लाडू पण बनवतात शिळ्या पोळ्या, ते नाही माहिती मला, फक्त आम्ही हेच करतो.
हम्म. नाही, आम्ही हे खूप छान बनवते वैष्णवी, त्याच्यामुळे मला खूप आवडतात ते.
Thank you सगळ्यांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.
सर्वांचे धन्यवाद.